ओ भाई राम राम भाई सारियाने. तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज आहे तेवीस तारीख. आज आहे तिचं जे टाके जे केलेले आहेत ऑपरेशनचे ते आज काढायचा दिवस आहे. आता वाजलेत पावणे अकरा. पटकन मी जातो तिला घेऊन डॉक्टरांकडे. सकाळच्या टायमिंगला असतात ते बारा वाजेपर्यंत, आणि बघूया काय होतं ते. बघत राहा ब्लॉग. चला. तर अशा प्रकारे तिला घेतलंय रिक्षामधून. आता इथून चालवलंय हॉस्पिटलला आपण. काय बोलायचे?
काय गाई सगळे बरे आहेत का?
आज बरे आहेत का बोलू नाही तर नेहमी काय बोलते, काय बोलू.
काय बोलू म्हणजे आता चाललं, आज काय टाके काढायला बोलवलं.
हम्म हो,
है ना? हम्म.
इथं खड्डे उड्डे में से धीरे धीरे लेना. आता इथून चाललोय आपण. सकाळचा टाइम आहे, हे बघा टाइम अकरा वाजून नऊ मिनिटं झालेत. पंधरा वीस मिनिटात पोचू आपण. पोचू आणि बघू डॉक्टर काय म्हणतात आपल्याला. कारण तिचं जे डाऊट होता ना लास्ट टाइम जे ती बोलत होती, असं वरती सुजल्यासारखं वाटतंय, हरण्यासारखं वाटतंय, कडे झाले ना.
कडक कडक झाले ते, दुखतंय थोडं थोडं दुखतंय, पण थोडं दुखणं कमी आलं, पण कडक झालंय एकदम असं.
हा हा, बाईकवर नाही येत होतो तिला, पण ती म्हणते बाईकवरती नको, रिक्षातच नाही, बाईकवर येणारच नाही. उतरली डायरेक्ट, नाही बोलते, बोलते उडी मार,
इथून तिथपर्यंत ठीक आहे, तिथं रिक्षा येत नाही आपल्या इथं. दोन एक दिवस भेटलं काही पण.
उडी मार बोलते येणार नाही बाईकवर.
बायको
असा विषय आता आहे. बरी आहे, चालते बिलते, त्याच्यामुळे ते दुखतंय तिचं. ते आज जरा डॉक्टरांना आपण सांगू कसं काय. किती दिवस झाले का?
गोळ्या
दोन तीन दिवस झाले का जाऊन?
हो झाले ना, शुक्रवारी गेलो ना आपण.
हा ठीक आहे, चलो. इथे काय बोलतात डॉक्टर वगैरे ते सांगतो मी तुम्हाला. आता जवळजवळ पोहोचलेलोच आहे आपण. बघूया काय म्हणतात डॉक्टर, लवकरच तुम्हाला समजेल. आणि इथं पुढे गेल्यावरती एक राय लेफ्ट टर्न आहे, तिथे हॉस्पिटल. लेफ्टला समोरच तुम्हाला हॉस्पिटल मानपाडा. तर जवळजवळ पोहोचलोय आपण. चला, डॉक्टर काय भेटतात ते तुम्हाला नंतर सांगतो. मग आता ते काढले स्टिचेस आणि दहा दिवसानंतर पुन्हा फॉलोअपसाठी बोलवलंय. आज तर झालं. सूजचं विचारलं, सूज ती ते डॉक्टर म्हणतायत की चरबी असते ती पोटामध्ये, त्याला थोडीफार सूज आलेली आहे, ती हळूहळू कमी होईल.
तुझं काय म्हणणं आहे?
हा
काय
ते कडक ते बोलतात की टाक्यांच्या पण एवढं एवढं वरती आम्ही जाळी लावलेली आहे.
हम्म त्याच्यामुळे मग तेच तर सांगत होतो ना मी तुला, मोठी लावली जाळी मोठी लावली तर तू ऐकत नाही.
तो वरती बोलतो जाळी मोठी लावली पण बघू तरी पण.
चला आता रिक्षा पकडू आणि हिला घरी सोडायचं.
ते माहितीये का
आता टाके पिकले नाही तुझे पायी.
मग जायचंय बघ गाडीवाला रिक्षावाला.
रिक्षा ती म्हणते की यावेळी काहीच डॉक्टरांनी दिलं नाही पावडर वगैरे लावायला वगैरे, टाके काढले तर डॉक्टर म्हणतात चांगले व्यवस्थित आहे, काय एवढं करायची गरज नाही, तर ती ऐकत नाही.
हा
ते एखाद्याला नाही का जास्त सवय लागलेली असते ना, मला गोळी औषध दवा मल्लम बिल्लम सगळं द्या.
गोळी औषध दवाचा प्रश्न नाही, आंघोळ केल्यावरती ओले होतात ना.
चल आंघोळ केल्यावर ओले होतात, पण तुझे टाके सुकले असतील म्हणून डॉक्टर बोललेला, डॉक्टरांवर विश्वास नाही अजिबात तिला.
हळूहळू दे रे बाबा.
धीरे धीरे ना जरा ऑपरेशन नाही केलं,
वरती लावते बट्टा नाही ते जोरा जोरा. पकडा.
हेच मी सांगत होतो, पट्टा लाव तिथंच लाव सांगत होतो तुला, त्याच्यासाठी वरच्यावरच लावते. तर घरी गेल्यावर बघता येतील काय टाके, इथे तर काय इथं पाहिलंच नाही मी पळत घरी गेलं.
बघितलं असतं तरी काय दाखवलं असतं तुमचं, दाखवलं असतं डॉक्टरांनी.
हा पण नाही, पण ते ड्रेसिंग वगैरे होती ना तुझी, तर पट्टा लावल्यावर बरं वाटत असेल ना तुला, काय ना.
हा ते दणदण नाही,
चला
दुसरा पट्टा घ्यायला लागेल ना.
दुसरा पट्टा मग मी सांगतो तिला अमेझॉन वरून मागू का, कारण इथे अमेझॉन पेक्षा थोडस इथे काय बोलतो दोनशे तीनशे रुपये महागच भेटतो मेडिकल मध्ये.
हो मागून थांबा ना जरा.
ही म्हणते कुठेतरी ते दुकान आहे, पट्ट्याचंच दुकान आहे. आता हिला कोण सांगते कुठून सांगते मला ती काही सांगत.
हे बघा ना, हे वाकडं झालंय का?
हा वाकडं झालं, उलटा लावलायस तिथून, उलट काय काय लावत बसते. सिस्टर विचारते माईक कशाला आहे, म्हणलं ब्लॉगिंग करतो.
बंद होता पण आपलं तिथं आतमध्ये.
बंद होता म्हणजे त्या मोबाईल जवळ चालू करणार नाही, कॅमेरा जवळ चालू करणार नाही, तो कशाला रेकॉर्ड होईल ते, घाबरतात ना ते लोक, काय रेकॉर्ड करतील काय.
पैसे पण नाही घेतले त्यांनी, पैसे नाही घेतले.
पैसे नाही म्हणजे फॉलोअप होता आपला. आता ते सर चांगले आहेत आता येला डॉक्टर सांगते नको काय गरज नाही सोनोग्राफीची, काय गरज नाही ते पावडरची, पण ते एखाद्याला सवय झालेली असते ना की नाही नाही मला तुम्ही द्या औषधच द्या गोळ्याच द्या, त्याच्यातला प्रकार आहे.
दोन तीन वेळेस माझे ऑपरेशन चार वेळेस झाले ना, तेवढ्या वेळेस मला पावडर दिलेली ना, म्हणून मी बोलले.
मग ते आता तुला डाऊट होता अजून किती वेळा करू शकतो हे विचारायचं होता ना तू.
हा
दहा दिवसात बोलवलंय ना आपल्याला पण.
ठीक आहे. बरं, यावेळेचे डॉक्टरांचा फॉलोअप चांगला होता, हे सगळं चांगलं वाटलं मला, चांगलं केलंय
डॉक्टरांनी ऑपरेशन पण चांगलं केलं, म्हणजे असं दुखलं नाही काय नाही.
आहे ना. लास्ट मागच्या वेळी केलेलं ते तिकडे मातोश्रीला,
उलट्या आली का लगेच बाबा तिथं उलट्या काय ना चक्कर काय ना काय, तिथं काहीच नव्हतं एवढे.
यावेळी डॉक्टरनी चांगलं हे केलं, फॉलोअप चांगलं आहे.
हा, म्हणजे ते डॉक्टर आहेत ना, त्यांनी काय केलं माहिती?
हिच्या बहिणींनीच सजेस्ट केलेलं, तिचे ते मिस्टर आहेत, ते डॉक्टर आहेत, त्यांनी त्यांच्या ओळखीचेच आहेत, त्यामुळे त्यांनी सजेस्ट केलेलं आणि हार्निया स्पेशलिस्टच आहेत, त्याच्यामुळे त्यांनी ते चांगलं केलं व्यवस्थित आहे ना.
हा,
दहा दिवसांनी जाऊ, इथे टाके आज मी बघेन तेव्हा मला समजेल नक्की कसं काय आहे. चला. एक महिना पट्टा वापरायला सांगितलेलं आहे, एक महिना. आणि हे असं रिक्षात उडलेलं तिला चालतं का, आता पायाला रेस्ट भेटतो म्हणे आणि मागे पाठीला पण रेस्ट भेटतो, असं धरून राहायला लागलं. मग ते मसलवर स्टेन वगैरे येत असेल तिला बाईकवर बसताना. लॉक चालू केलं की नाही बोलत, जसं हे बंद केलं ना तशी बोलायला सुरू करतो. हे चालू केलं ना की बंद, बोलायचं बंद, डायरेक्ट बंद, बोलणारच नाही.
बोलायला सुरू केलं नाही. हो
जसा कॅमेरा ठेवे तसे वेगवेगळे विषय निघतील मग तिचे. याने असं केलं, त्याने तसं केलं, याचं असं झालं, हे माझी ब्लॉग बघते, तो माझं मला येऊन विचारलं, त्याने ब्लॉग बघितलं.
हो, ब्लॉग बघून येतात ना बघायला.
पण मग हे बोलायच्या गोष्टी असतात, जिथे बोलायचं तिथे नाही.
एक मैत्रीण
आता जस्ट मला थोड्या वेळापूर्वी ज्यूसवाला दिसला, असं फिरलं तर मला इच्छा झाली जरा ज्यूस वगैरे पिऊया. आणि हिला पण बरेच दिवस आपण गाजर बीटचा ज्यूस वगैरे तिला आवडतो, नाही दिला ना, देऊ आपण. मला कुठला आवडतो माहिती आहे का, तो मँगो आणि ऍपलचा असा मिक्स असतो ना, तो मी तिकडे जाईन प्यायला, वरती तिकडे चार नंबरच्या इथे भेटतो ते डेपोच्या इथून थोडं वर गेला ना, तिथे एक ज्यूसवाला आहे, तो विकतो, तुम्हाला दाखवेन मी.
कुठं उपडला चार नंबर.
आणि त्याच्यात काय ऍपलचे तुकडे पण असतात.
एकदा तो आपण हे घेतलेला तो कसा लागत होता?
कुठला चिलेला का तू?
कडू लिंबाचा का नाही, कडू कडू एकदम.
हा कुठला?
नाही आवळ्याचा घेतलेला का?
आवडा आवडा. हा पुढे याच्याकडे आपण ज्याच्याकडे पितो तो म्हणजे इथे ऐसा ऊपर साइड से लेना, ऊपर से, ऊपर साइड से ऊपर के इधर से लेना, म्हणजे तिथून आपल्याला तो ज्यूस वगैरे प्यायला भेटेल तिथून. चला ज्यूसवाला तिथे दाखवतो. आता जस्ट ठेवला लगेच बोलायला जरा पोरींना पण घ्या, हे पण करा, जसा ठेवला.
म्हणजे पोरींना आणि मला घ्यायचं, आम्ही घरीच पिऊ असं.
अरे हो, मग तुला माईक लावलाय, आवाज येतो, आपण ब्लॉक करतो, तर या गोष्टी त्याच्यात आल्या पाहिजेत ना, त्यासाठी तुम्ही सांगतो ना तुला.
यांना सांगा आता इथून गेल्यावर.
हा, असं घेणार ना ते फिरवून.
म्हणजे उपनचा पण राऊंड होईल ना आपला.
ते नाही मला पचत, उलटी होते,
हा, तिला काय ते ऊसाच्या रसाचं काय लफडे काय नाही, ते पितच नाही.
जमत नाही मला ते.
नाही तिला आवडत नाही, मला आवडतं. मला तो ऍपल वाला पाहिजे.
मला सगळ्यात जास्त
तुम्हाला ना आज मी बाईकवरती जाईन तिकडे दाखवतो, जर तो ज्यूसवाला असला तर भेटेल तसा असायला पाहिजे, कारण की आता किती काय अकरा वाजून अडतीस मिनिटं म्हणजे अकरा चाळीस झाले, तो असायला पाहिजे. बाराच्या दुपारी सकाळी येतात दहाच्या अकराच्या.
मला याचं बीट गाजरच आवडतं.
काय
बीट गाजर ज्यूस चांगला वाटतो.
आवडतो ना, दाखवतो तुम्हाला ते शॉप आहे. जर तुम्हाला लागले ना ठाणे की पब्लिक जाओ जरा तो ज्यूस घ्यायचं तिथे घ्यायचा आहे, फेमस आहे तो अण्णा, त्याकडे मस्त ज्यूस भेटतो.
उपवनला चाललं जात सगळे तिखट,
हा हा, तर हे उपवनच्या इथे राऊंड मारतो आपलं तेव्हाच होतं जेव्हा हिच्या सोबत असतो,
नाही तर नाही.
नाही तर राऊंड होतच नाही. काय येणार आहे काम धंदा करताना माणूस घरी बघणार आहे, ते सगळं जेवण बनव हे करते, तर चार पाच तास तर येतच निघून जातं सकाळी उठल्यापासून. पोरी होते तर जेवण बनवत होतं, आता नाही पोरी तर नाही बनवत. आणि मी स्मार्ट होत आहे जरा ते.
परीला परीला गेलं बोला घरी तर आता जेवण बनवायला काय
हा हा, काल पण तेच बोललो तुम्हाला, कशी बोलते हा का आता मला बोलत होते ना जेवण बनवायला म्हणून, आता कशाला बिर्याणी आणतो अशी बोलायला लागली. आता कशाला आणतो बिर्याणी, पण पक्की चॅप्टर झाली ती बोलण्याच्या बोलण्याच्या याच्यात चॅप्टर झाले.
बोलते, तिखट झाले बोलते बिर्याणी.
तिखट म्हणजे मग ते सगळा भात आणि तो सुका भात आणि मसाला भात सगळं मिक्स करून टाकलं ना तुम्ही त्याचं
तरी आईने साधा भात थोडा केला होता.
केला होता बर. पण एक ते इथे येतात ना उपनला, त्याच्या ते जे घाट बनवला आणि याच्यामुळे ना थोडं स्वच्छता वगैरे असते. पहिले स्वच्छता नसायची माहिती आहे ना तुला, लोक बसायची त्या साईडला, आतमध्ये तर फिरलोच नाही आम्ही बरेच दिवस झाले आता, नाही जाऊन देणार. हा तो आहे म्हणजे मागे लावले सिमेंटचं मिक्सर आहे तो, मग तो जाऊन देणार नाही. इथे जस्ट या कॉर्नरला आपण उतरतो आणि इथून पुढे असं इथे येऊर आहे, समोरच दिसत असेल तुम्हाला, दाखवतो
दादा इथे थांबव ज्यूसवाल्याकडे,
साईड लेफ्ट साईडला इथे या गाडीच्या इथे आगे आगे थोडं साईड.
दादा पुढं थोडस
हा बघा इथे, हा बस इथे लेफ्टला लेफ्टला लेफ्ट.
ज्यूसवाले
हा ज्यूसवाला आहे, याच्याकडे अण्णाकडेच आपल्याला ज्यूस पार्सल घेऊ.
पार्सल घ्या.
किती नाही इथली आहे, तिली असती ना ताजा ताजा.
बीट गाजर मी घरी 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 पिते ना, घर ताजाच येतो.
चल अण्णाकडे ना सकाळच्या टायमाला जॉगिंग बिगिंगच्या टायमाला भरपूर लोक येतात ज्यूस बीस प्यायला. आणि मग आपण यायचो सकाळी वॉकला, तेव्हा मग तिथे प्यायला लागला. तर दिवसभराची दगदग करून तिला हॉस्पिटलला नेऊन सगळं करून आणि जेवलो वगैरे तिकडे, आणि मग त्यानंतर मी माझे काम केलं, काही पर्सनल काम होती ते काम करून मी आत्ता घरी पोचते. मागे टाइम बघू शकता तुम्ही, सव्वा सहा साडेसहाच्या आसपास झालेले आहेत. आणि आता परत मला जायचं आहे बाहेर कामासाठी. तर आजचा ब्लॉग मी काय करतो इथेच करतो समाप्त. जास्त काही आज शूट करायला भेटलं नाही. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही असेच सपोर्ट देत राहा, बघत राहा, हसत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, जबरदस्त राहा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.